चालू करावा आणि हा सामना दोन दोन ओव्हरचा दोन षटकाचा जाईल. पहिला बॉल चौका अशा प्रेम स्ट्राईक वरती असताना उत्कृष्ट असा लेग साईडला फटका, पाठच्या साईडला 2 धावा, 2 बॉल 6 धावा. ओम साई 11, ओम साई 11 स्ट्राईक वरती प्रेम आहेत. प्रेम हे एकमात्र असे फलंदाज आहेत जे षटकार मारण्यामध्ये खूप इंटरेस्ट दाखवतात आणि त्यांनी षटकार आणि चौकार याच्याशिवाय काय बोलतच नाहीत ते. आणि तिसरा चेंडू प्रेम यांना ऑफसाईडच्या दिशेने टोलवलेला आहे चेंडू आणि 2 धावासाठी आणि मिसफील्डच्या रूपात 2 धावा झालेल्या आहेत. 3 चेंडू 8 धावा. बॉलिंगला आहेत दीप्तेश. दीप्तेश पाचच्या मॅच मध्ये दीप्तेश यांनी चांगली अशी षटक टाकलं होतं. एक विकेट घेऊन दोनच धावा दिलेल्या आहे. मात्र या वेळी 3 चेंडूमध्ये 8 धावा आणि चौथा चेंडू विकेट. पुन्हा एकदा त्यांनी आपल्या गोलंदाजीचं उत्कृष्ट असं प्रदर्शन करत चौथ्या चेंडूवरती प्रेमला झेलबाद केलेले आहे. विकेट किपरच्या हातामध्ये झेलबाद झालेले आहेत. आणि 4 चेंडूच्या खेळानंतर, 4 चेंडूच्या षटकानंतर धावसंख्या 8 वरती आहेत आणि ओम साई इलेव्हनचे कॅप्टन आता मैदानामध्ये उतरले आहेत प्रथमेश. प्रथमेश हे षटकेबाजी करण्यामध्ये खूप असे प्रावीण्य मिळवलेले एक उत्कृष्ट फलंदाज आहेत. पाहूया आता ते आपला स्कोअर कुठेपर्यंत पोहोचवतात आहे. चांगल्या अशा स्टार्टअप नंतर 4 बॉल 8 धावाच्या स्टार्टअप नंतर मात्र 8 धावांचा सामना शिल्लक राहिलेला आहे. 8 धावांचा, सॉरी, 8 चेंडूचा सामना शिल्लक राहिलेला आहे. 8 धावा आणि लेग साईडच्या दिशेने आणि पहिल्या चेंडूवरती प्रथमेश आपल्या संघासाठी काही न करता आउट झालेले आहेत. प्रथमेश खूप नाराज आहेत. पहिल्याच चेंडूवरती 0. ते भोपळाही फोडण्यामध्ये यशस्वी ठरवले नाहीत आणि नवीन बॅट्समन गौरव क्रीजवरती जात आहेत. दीप्तेश यांनी लगातार आपल्या 2 बॉलवरती 2 विकेट. पाहूया दीप्तेश यांची पहिल्या या सामन्याची हॅट्रिक होते का पाहूया. शेवटचा चेंडू दीप्तेश यांचा आणि 5 बॉल 8 धावा. पाहूया दीप्तेश यांची हॅट्रिक होते की गौरव यांचा षटकार. खूप चुरशीचा असा सामना ओम साई 11 वर्सेस कुवैत एअरवेज. आणि शेवटचा चेंडू दीप्तेश यांचा गौरवला आणि गौरवने टोलवलेला चेंडू आणि स्ट्रेटच्या दिशेने 2 धावा. एक ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोअर झालेला 10, 2 धावा. हा सामना 2 ओव्हरचा आहे आणि फायनल मॅच ही एकच ओव्हरची खेळवली जाईल. योगेश, फायनल मॅच ही एकच ओव्हरची खेळवली जाईल. हे सर्व दोन्ही टीम्सनी याची नोंद घ्यावी. फायनल मॅच ही एक ही ओव्हरची खेळली जाएगी. 6 ball.
Hello hello, final match ही 5 बॉलची खेळ जाईल. 5 बॉल.
बॉलर पुढील बॉलर आणि हा रोशन. आपल्या संघासाठी दोघच असे गोलंदाजी करताना दिसतात आहे. एक तर दीप्तेश आणि दुसरा आहे रोशन. रोशन यांचा पहिला चेंडू निर्धाव आणि ओम साई इलेव्हन्स यांना पहिल्या चेंडूनंतर धावसंख्या आहे 8.
Hello, thank you very much. 10 धावा धावफलकावर पाहायला मिळत आहेत आणि हा बॉल जर आपण पाहिला, अतिशय सुंदर गोलंदाजीचा नजराणा मात्र नक्कीच पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी केली जाते, रोशनचं कौतुक करावं लागेल. या ओव्हरमध्ये आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 2 निर्धाव चेंडू आतापर्यंत हाताळले जात आहेत. तर बॅटिंगसाठी जर आपण पाहिलं तर गौरव आणि अरिफ ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. प्रथमच जरूर स्वस्तात माघारी परतला, परंतु अजून देखील एक डाव बाकी असणार आहे. एक डाव तर सुरू आहे, परंतु अजून दुसरी इनिंग, दुसरा डाव अजून देखील शेष असणार आहे. यावेळी हा ट्रॅकर म्हटल्याप्रमाणे या बॉलला उडवलाय, चेंडू चाललाय फाईन लेगला, अगदी वनबाउन्स सीमारेखा ओलांडतोय, येतोय दणदणीत चौकार. चौकाराच्या मदतीने धावसंख्येत अगदी झपाट्यानं वाढ होते, धावसंख्येत भर होते. धावसंख्येत 14 धावा ही धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते. 14 runs on board. समोरील संघासमोर हे लक्ष मापक असणार आहे, कारण समोरील संघात जर आपण पाहिलं तर दिशांत आहेत, आशिष आहेत, त्याचबरोबरीने विकी आहेत आणि भरपूर चांगली बॅटिंग लाईनअप या संघाकडे देखील आहे. तुम्हाला सामना जर जिंकायचा असेल तर तुम्हाला धावा या जमाव्या लागतील. 14 धावा धावफलकावर पाहायला मिळतात. चला पंच, मॅच चालू करून घ्या. यावेळचा बॉल अगदी खोलवर टप्प्याचा, काय घडताय? You miss, I will be definitely hit. पण फलंदाज बाद होत आहेत, विकेटचं पतन, खेळाडू बाद होतील. 14 धावा झाल्यात आणि 15 धावांचं लक्ष हे जिंकण्या सॉरी, रोहित बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत.
14 धावा धावफलकावर पाहायला मिळेल. 14 रन्स, 14 धावा. चला थोडंसं स्पीडअप घ्या, घाई करा, वारंवार सूचना होते येते. एकदा घेतले जाते त्या ठिकाणी खेळाडू क्षेत्ररक्षक फंबल झालेत. तिसऱ्या धावेसाठी कॉल केलाय, परंतु तिसरी धाव घेत असताना फलंदाज रोहितला तीन धावांनी धावफलक पुढे सरसावले जात आहे. 17 धावा अगदी धावफलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. 17 runs to on board. यावेळचा बॉल मोठा प्रहार खेळलाय, मिड विकेटला चेंडू हवेत असणार आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येत आहेत किरण, झेल टिपलाय, विकेटचं पतन होत आहे, खेळाडू बाद होत आहेत. 17 धावा झाल्यात आणि 18 धावांचं लक्ष हे जिंकण्यासाठी असणार आहे. चला ओमसाई, आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्या. ओमसाई चला लगेचच या. चला या ठिकाणी आयोजक कमिटीकडनं वारंवार सूचना येते, टाइम ओव्हर झालाय. आपण या मैदानासाठी घेतलेला टाइम तो संपलाय, याची देखील तुम्ही दखल घ्या. चला टीम मीटिंग तुम्ही मैदानाच्या बाहेर येऊन करा प्लीज. कुवैत रॉयल, कुवैत रॉयल, चला दादांनो प्लीज रिक्वेस्ट आहे, घाई करा. रोहित चला, चला घाई करा, टाइम वेस्ट करू नका. बॅट्समन पाठवा त्वरित प्लीज, फलंदाज पाठवायचे. जो संघ विजयी होईल तो संघ मात्र नक्कीच तृतीय क्रमांकासाठी मात्र नक्कीच ग्राह्य धरला जाईल आणि जो संघ विजयी होईल तो मात्र नक्कीच फायनल मध्ये जाऊन पोहोचेल. चला बॅट्समन पाठवा आशिष, चला दिशांत कुवेत, चला प्लीज विनंती आहे थोडीशी घाई करा. चला आशिष धाबत जावा आशिष. चला दादांनो प्लीज थोडस घाई करा, अन्यथा संघाला पॅनलाइज करू.
नेक्स्ट बॅट्समन लगेचच रेडी ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ कॅप्टन या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ कॅप्टन लगेचच या. श्री स्वामी समर्थ कॅप्टन त्वरित यायचं, लवकरात लवकर सूचना आहे. एक मिनिट.
सर्व संघांना कळकळीची विनंती आहे, ग्राउंडचा ताबा आपल्याकडून संपलेला आहे, तरी मॅच रद्द होण्यापेक्षा तुम्ही सर्वांनी कॉपरेट करणं गरजेचं आहे, खूप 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 गरजेचं आहे. आणि संघांनी आपले प्लेयर्स आणि जे काही फलंदाजांनी हे श्री स्वामी समर्थ.
विजयी संघ आपण लगेच टॉससाठी या. या मॅच मध्ये विजयी झालेला संघ. चला, यावेळी ऑन साईडला चेंडू खेळलाय दिशांत आणि झेल टिपलाय. फलंदाज होत आहेत बाद. 18 धावांचं लक्ष आहे आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना दिशांत नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये अक्षरशः थांबवलं जात आहे. विकेटचं पतन, खेळवात. चला विकी, थोडस घाई करा, तुमच्याकडे वेळ भरपूर कमी आहे. आशिष, टीम मीटिंग्स, पंच खेळाडूंना एकमेकांशी कॉर्डिनेशन करूच देऊ नका. वेळ भरपूर कमी आहे. वारंवार आयोजक कमिटीकडनं सूचना येते, प्लीज, अन्यथा फायनल ही टॉसवर केली जाईल, याची देखील तुम्ही दखल घ्या. वेळ कमी आहे, वारंवार सूचना केली जाते, वेळ वाया घालवू नका. यावेळेचा बॉल मोठा प्रहार खेळलाय आणि चेंडू खाली क्षेत्ररक्षक, लागोपाठचा दुसरा गडी जातोय तंबूच्या दिशेनं. विकेटचं पतन, खेळबाद. चला, न्यू बॅटर लगेचच मैदानाच्या आतमध्ये या. न्यू बॅट्समन चला.
महेश पुजारी न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी. या मॅच मध्ये जो खेळाडू षटकार ठोकेल, आतापासून पहिला षटकार जो खेळाडू ठोकेल ना त्यासाठी 200 रुपयांचा प्राइज सतीश काकडे यांच्याकडनं 201 रुपयांचं प्राइज हे दिलं जाणार आहे, याची देखील तुम्ही दखल घ्या. या बॉलवर जर या मॅच मध्ये आतापर्यंत पहिला षटकार जो खेळाडू खेळेल, यावेळचा बॉल हा ट्रॅकर चेंडूला उडवलाय, बॉल चाललाय सीमा रेषा पार, येतोय षटकार आणि 200 रुपयांचा प्राइज हे महेश पुजारीला मात्र नक्कीच लागू होत आहे. 200 रुपयांचा प्राइज लागू होत आहे महेश पुजारी यांच्या नावावर. चला षटकार आला आणि धावसंख्येची कोंडी फोडण्याचं काम मात्र नक्कीच केलं आहे. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या लगावली जाते ती 6 धावा धावफलकावर असणार आहेत आणि आतापर्यंत 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये समाप्त झाला. 18 धावांचं लक्ष आहे. यावेळी full toss, full toss, full toss आणि वा वा काय क्षेत्ररक्षण आहे. झेल टिपला, फलंदाज होत आहेत बाद, विकेटचं पतन, खेळाडू बाद. अरीफ यांचं मात्र नक्कीच अफलातून क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. अगदी बाउंड्री लाईनच्या बाहेर गेलेला षटकार मैदानाच्या आतमध्ये मात्र नक्कीच खेचून काढला. चला बॅट्समन या लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये, त्वरित बॅट्समन लवकरात लवकर पाठवायचे. चला प्लीज विनंती आहे, हंबल रिक्वेस्ट आहे, आपण लवकरात लवकर बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये पाठवा प्लीज. हॅलो, चला न्यू बॅटर कोण आहे? 1 मिनिटाचा अवधी असणार आहे. एका मिनिटाच्या आतमध्ये ग्राउंडवर क्रीजवर जर बॅट्समन गेले नाही तर या ठिकाणी तुम्हाला पॅनलाइज केलं जाईल, याची देखील तुम्ही दखल घ्या. आर्यन न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी पाहायला मिळतोय. अजून नयन असणार आहे, नयन येत आहेत. अजूनही शेवटचे चेंडू बाकी आहेत 6 आणि बनवायच्या त्या 12 धावा. 6 चेंडू 12 धावांची गरज जिंकण्यासाठी असणार आहे. गोलंदाजाचं नाव कळवा प्लीज, बॉलर नेम हर्षद गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चला प्लीज. यावेळी पुढे सरसावत चेंडू खेळला, एक धाव घेतले, दुसऱ्या धाब्यासाठी कॉल केला, पाहूया धावचीची संधी, परंतु त्या ठिकाणी 2 धाबा अगदी सुखरूपरित्या पळून पूर्ण केल्या जातात. 2 धाबाने धावफलक पुढे सरसावलं जात आहे. धावसंख्येत वाढ होतीये आणि धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या 8 धावा ही धावफलकावर आपल्याला पाहायला मिळते. 8 धावा धावफलकावर असणार आहेत. 8 runs to on board. यावेळी एक कव्हरला चेंडू खेळून काढला जातोय. आरिफ येत आहेत, एक धाव घेतली दुसऱ्या धाब्यासाठी आणि त्या ठिकाणी एक सिंगल घेतली जाते. एका सिंगलला धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या जर आपण पाहिली तर धावसंख्या लगावली जाते ती 9 धावा धावफलकावर. जिंकण्यासाठी 9 धावांची गरज असणार आहे. येणारे चेंडू शेष असणार आहेत 4 आणि बनवायच्या त्या 9 धावा. एखादा मोठा फटका या मॅचला मात्र नक्कीच घेऊन जाईल कुवेत रॉयल्स या संघाकडे आणि एखाद दुसरा निर्धाव चेंडू मात्र नक्कीच या मॅचला घेऊन जाईल अर्थातच ओमसाई स्कॉट या संघाकडे. ओमसाई या संघाकडे घेऊन जाणार आहे. चला पंच खेळाडूंना देखील विनंती करतो, दादा हर्षद प्लीज रिक्वेस्ट आहे, आपण थोडीशी घाई करा. यावेळचा बॉल मोठा प्रहार तर खेळलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आणि झेल टिपला. फलंदाज होत आहेत बाद, विकेट पतन, खेळाडू बाद होत आहेत. चला समीकरण बदलतंय. 3 चेंडू बनवायच्या त्या 9 धावा. 3 चेंडू आणि 9 धावांची गरज असणार आहे. जो संघ विजय होईल तो मात्र नक्कीच अंतिम फेरीमध्ये श्री स्वामी समर्थ वॉरियर्स या संघासमोर जाऊन पोहोचेल आणि जो संघ उपविजयी ठरेल त्या संघाला मात्र नक्कीच या स्पर्धे तिसऱ्या क्रमांकाचं प्राइज हे मात्र नक्कीच दिलं जाणार आहे. त्याचबरोबरीने या संपूर्ण स्पर्धेच्या माध्यमातून मान्य श्री आदरणीय संयुक्त सरचिटणीस भारतीय कामगार सेना अर्थातच मान्य श्री संजयजी कदम साहेब, त्याचबरोबरीने कार्याध्यक्ष भारतीय कामगार सेना मान्य श्री अजितजी साळवी साहेब आणि त्याचबरोबरीने संतोजी चाळके साहेब आणि त्याचबरोबरीने चिटणीस भारतीय कामगार सेना संतोजी कदम साहेबांचं देखील या ठिकाणी शुभागमन होणार आहे. 2 चेंडू आणि 9 धावांची गरज जिंकण्यासाठी असणार आहे. 2 चेंडू 9 धावा. आशिष जो खेळाडू या संपूर्ण दिवसामध्ये खूप चांगली कामगिरी राहिली आहे.
चला श्री स्वामी समर्थ कॅप्टन या त्वरित. श्री स्वामी समर्थ. यावेळी ऑन साईडला चेंडू तर खेळलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, झेल टिपला जातोय. हॅट्रिक आणि स्पर्धेतली तिसरी, या स्पर्धेतली पहिली विकेट हॅट्रिक मैदानाच्या आतमध्ये कंप्लीट होते. हर्षद, हर्षद आणि हर्षद. खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. लागोपाठचे 3 विकेट, सेमीफायनलची लढत आणि त्या लढतीमध्ये जर आपण पाहिलं तर अफलातून गोलंदाजीचा नजराणा. 1 चेंडू आणि 9 धावांची गरज असणार आहे जिंकण्यासाठी. चला मॅच सोडली आहे, चला या आशिष, चला प्लीज.
स्वामी समर्थ टीमचे कप्तान लवकरात लवकर यावे नाणेफेकसाठी. लवकरात लवकर नाणेफेक करण्यात येत आहे. शेवटचा सामना हा 6 बॉल म्हणजे.